आता आम्ही कार्यकारी अभियंता यांना निवेदन दिलं, जे स्मार्ट मीटर बसवायचं चाललं आहे ही जनतेची पिळवणूक आहे. हे मीटर साठ ते सत्तर टक्के बिल येणं जास्त येणार आहे. ही आगामी चाहूल आहे की जसं मोबाईलला आपण रिचार्ज मारतो त्या पद्धतीची सिस्टीम आहे. स्लो पॉयझनिंग हे महावितरणचं काम सुरू आहे. राज्यभरामध्ये हे जे स्मार्ट मीटर बसवायचं काम चालू आहे ते थांबवण्यात यावं. आता काही ग्रामीण भागामध्ये ज्या ज्या ठिकाणी मीटर बसवले त्यांचं मीटर बिल वाढून आलेलं आहे आणि त्यानुसार आम्ही त्यांना आता सांगितलं, वीज कायदा कलम दोन हजार तीन चे कलम पंचावन्न नुसार हे स्मार्ट मीटर बसवणे हे बंधनकारक नसताना सुद्धा हे मीटर बसवायचं चाललेलं आहे. परवा मुख्यमंत्र्यांनी सुद्धा अधिवेशनामध्ये सांगितलं मीटर हे स्मार्ट मीटर हे सक्तीचं नाहीये, तरी वीज कर्मचारी व नोडल कंपनीची जी एजन्सी आहे हे लपून छपून लोकांचे मीटर बदलण्याचं काम चालू आहे. जर वीज महामंडळाला विचारलं तर ते म्हणतात हे ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे, वीज गळती थांबवण्यासाठी आहे. अहो, वीज चोरी जी चालू आहे ही तुम्ही थांबवण्याचं काम आहे. ग्रामीण भागामध्ये काही काही ठिकाणी पाहिलं की आकड्यांचं प्रमाण जास्त आहे, मोठमोठ्या कारखान्यांची वीज बिलं थकलेत, त्याचा बोजा सर्वसामान्य लोकांच्यावर का? हे शासन म्हणजे गरीब जनतेची पिळवणूक करून धनधान्य दांडग्यांना मदत करण्याचं काम आहे, हे अदानींना पोचण्याचं काम चालू आहे. हे इथले लोक लोकप्रतिनिधी मूग गिळून गप आहेत, यांना जनतेच्या प्रश्नाकडे लक्ष द्यायची वेळ नाही. हे कॉन्ट्रॅक्ट रस्ते ह्यामध्ये टक्केवारीत गुंतलेले सगळे आहेत आणि ह्या भागामध्ये जे जे आहेत ते सगळे सत्ताधारी आहेत. यांनी याच्याकडे आवाज उठवा. मी लोकांना ह्या पद्धतीनं आव्हान करतो, ज्या ठिकाणी हे मीटर बसवण्यासाठी बोर्डाची लोक येत असतील त्या ठिकाणी लोकांनी दांडका हातात घ्यावं व बोर्डाच्या लोकांना येणाऱ्या स्मार्ट मीटर बसवण्यास विरोध करावा. मी आता त्यांना सांगितलेलं आहे, जे मीटर बसवले ते ताबडतोब काढावे, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं आम्ही बसवलेलं मीटर काढून त्याची होळी केल्याशिवाय राहणार नाही व लोकांना न्याय दिल्याशिवाय राहणार नाही.
जय भवानी, जय शिवाजी.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव अशोक महादेव पाखरे, राहणार विटा, सुंदर प्लाझा. आज रेग्युलर मला बिल जे सहा सातशे रुपये येत होत प्रत्येक महिना, आता एकदम बारा हजार रुपये बिल आले सध्या.
हे कशामुळे झालं?
हा, ही स्मार्ट मीटर बसवल्याबद्दलच बिल जास्त यायला लागले आम्हाला. त्याच्या अगोदर रेग्युलर आता जवळजवळ दहा पंधरा वर्ष बिल सहाशे सातशे रुपये हे नेहमीप्रमाणे येत होते, परंतु जे मीटर जे आता बसवले ते डायरेक्ट बारा हजार रुपये बिल आले.
हे मीटर कधी?
बिल आल्यानंतर आम्ही साहेबांनी भेटलो, विनंती केली, अर्ज दिला, तर साहेब म्हणते तुम्हाला भरायच लागेल बिल.
हा मीटर बसून किती दिवस झाले?
झाले की चार महिने झाले आणि मग ते चार महिने झाले. बरं ठीक आहे म्हणलं, हजार रुपयाने चार हजार रुपये झाले. डायरेक्ट साहेब म्हणलं बारा हजार रुपये आले. मग आता साहेबावर मी चर्चा केली फोनवर, आता वायरमॅन पाठवून देतो, चेक करतो आणि तुम्हाला निर्णय देतो.
फक्त लोकांची दिशाभूल करण्याचं काम हे महावितरणचं काम चालू आहे.
जवळजवळ दोन महिने झाले चाललेलं आम्ही. न्याय न्याय नाहीच आम्हाला कुठलाही.
हे महावितरणचं काम फक्त लोकांची दिशाभूल करण्याचं चालू आहे. आणि हे स्लो पॉइझनिंग सांगितलं, हे खेळ हा सगळा सत्ताधारी लोकांचा आहे.